तर तर आज आपण श्रीप्रकाश पाटील लोणखेडा यांच्या शेतात उभे आहोत. त्यांनी आज आपल्याला वेळ दिला त्यांच्या बिझी वेळेनुसार आज इकडे ऊसतोड सुरू आहे. नमस्कार श्रीप्रकाश पाटील, आपला आपला कुठला ऊस होता आणि किती तोड झाली ते सांगा जरा.
नमस्कार. हा ऊस दोनशे पासष्ट व्हरायटी होती आणि ऊस तोड चार एकर संपलेली.
बर
तर चार एकर मधनं जवळजवळ म्हणजे दोनशे पस्तीस टन ऊस गेलेला आहे. दुर्गा खानसरी एम पी ला गेलेला आहे.
बर. आणि अजून मग हा इकडे ह्या बाजूला उरलेला साधारण?
आता हा सहा एकर राहिलेला आहे आणि असं वाटतं की ह्या ॲव्हरेज प्रमाणे इकडचाही ऊस निघेल.
अच्छा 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 अच्छा. बरं, यावर्षी पाणी देण्याचा काय अनुभव राहिला ऊसाला? आणि
यावर्षी पाणी आमच्याकडे आठ तास, चोवीस तासातनं फक्त आठ तास लाईन येते आणि तर आठ तासामध्ये मी इथं ट्यूबवेल माझे दोन आहेत, तर दोन दिवस चालवायचो ड्रीपने, तर दोन दिवसात आहे ना जवळजवळ पूर्ण क्षेत्र असं पाच एकर ओलीत होऊन जायचं.
सो थोडक्यात मागच्या वेळेस जसं तुम्ही म्हटले होते की Biochar प्लस प्लसमुळे जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढली.
क्षमता वाढली, शंभर टक्के वाढलेली.
अच्छा अच्छा अच्छा. आणि यावर्षी आता एवढं सगळ्या वर्षभरात तुमचा ऊसाच्या पिकावरचा रोगांचा काय अनुभव?
यावर्षी माझ्या माझे डिकम्पोजर आणि जीवामृत पण सोडत राहतो मी आणि मध्यंतरीत पर्णनेत्रवाले म्हणून आहेत, त्यांची ट्रीटमेंटही चालते माझी, तर त्याची स्प्रे करत असतो.
हम्म.
त्यामुळे माझ्या ऊसावर रोगराई म्हणून काहीच आलेलं नाही आणि कटिंग होते तो पाहतो एकदम हिरवा ऊस होता माझ्या.
बरोबर बरं बरं बरं. यावर्षी तुम्ही काही रासायनिक खतं दिलीत का ऊसाला?
नाही, मुळीच नाही, मुळीच नाही.
कुठलेच नाही. Okay okay. तर साधारण तुमच्या या कॅल्क्युलेशन प्रमाणे साधारण दहा एकर मध्ये किती टन वाटतं तुम्हाला यावर्षी ॲव्हरेज? साठ पासष्ट काहीतरी?
कमीत कमी सहाशे टन दहा एकर मधनं किंवा सव्वा सहाशे असं येऊ शकतं बुवा.
अच्छा अच्छा. बरं, ओके, चालेल. आपण इतर शेतकऱ्यांना पण याची माहिती देऊया पुढे जाऊन. त्यामुळे Biochar प्लस प्लस, पर्णनेत्र ह्या गोष्टींची पण लोकांना जाणीव होईल आणि रासायनिक खत न वापरता कसं तुम्ही ऊसाचा हा चांगला क्वालिटीचा ऊस आणि त्याची पर एकर जेवढे पण टन येत आहेत साठ पासष्ट, हा हा निश्चितच उच्चांक असेल आपल्या विभागात.
आणि ह्या वर्षी एक आता आमच्या ह्या एरियाला जेवढा ऊस तुटलाय, कटिंग झालाय, त्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बुवा यावर्षी टनेज येत नाही.
हम्म, हम्म. बरं.
आणि अशा सीजनमध्ये माझं व्यवस्थित टनेज आलं, याला फक्त ऑर्गॅनिक जी शेती केली मी त्याच्यात बेनिफिट आहे मला.
बरोबर. आणि यावर्षी इतर लोकांचं साधारण का आलं नाही ते टनेज एवढं?
ते आता जास्त एक पाऊस कंटिन्यू राहिल्यामुळे आला नाही का काय, पण कमी एव्हरेज येत आहे बाकीच्या.
अवेळी पाऊस. अच्छा. हा, ठीक आहे. ठीक आहे. मा, मा, मा- आमचं अ, म्हणणं एवढंच की यावर्षी आता तुमचा वर्षभराचा अनुभव बघून आपल्या विभागातल्या शेतकऱ्यांना त्याची माहिती द्यावी आणि अ, त्यानुसार अ, सगळ्यांचाच अ, अ, जमिनीची फर्टिलिटी वाढेल आणि अ, ऊस किंवा उत्पन्न जे काही उत्पन्न आहे ते चांगलं येईल त्यांचं. तर अ, तुमचे अ, तुम्ही हे सगळं शेअर केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.